भाऊ सोबत आहे सगळे.
हो, एक शॉट भाऊ सोबत राहा, एक शॉट घ्यायचा भाऊ, सोबत राहा येताना एक.
तुम्हाला पण दिवाळीच्या दिवाळीच्या शुभेच्छा.
भेटत आहे का?
आपण जरा बाहेर.
Okay sir, okay.
चला चल राजे.
बाहेर गेलो.
मी येतो ना, मग तुम्हाला घेऊन जाईल.
प्रिमायसेस मध्ये नको.
सगळ्यांना पहिले दिवाळीच्या शुभेच्छा बरं का.
हो.
तुम्हाला निवडणुकीच्या
निवडून
किरण घेतो.
हो,
त्याच्या ह्याच्यात येत नाही.
नाही, सगळ्यांनी येईल सगळ्या.
बूम खाली घ्या ना थोडं.
अशोकराव, तुम्ही इकडे या बाजूला.
पुढे सरका थोडा.
का त्याचा सायकोलॉजिकल इफेक्ट होतो.
Right right.
इथून त्याला.
ओके.
ओके.
उमेदवारी अर्ज दाखल केला, काय भावना आहे, काय भावना आहे आणि मुद्दा काय?
पहिल्यांदा तर मी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांचे आणि महाविकास आघाडीचे पवार साहेब असतील, राहुलजी गांधी साहेब असतील, सगळे महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे म- मी मना मनापासून आभार मानतो का एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी आज उमेदवारी दिली आणि उमेदवारी दाखल करताना मला आनंद होत आहे.
ए बूम वरती कर ना मित्र, खाली ऑडिओ नाही येत. कर कर वरती जरा.
का एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी देत असताना मला नांदगाव तालुका हा भयमुक्त आहे, कारण माझ्यावर एक पण गुन्हा नाही.
तुमच्या समोर
आपली आणि भुजबळांची दोघांची टॅगलाईन भयमुक्त नांदगाव तालुका आहे, काय कारण?
तुम्ही तालुक्यात बघताना काय चित्र चाललंय, तालुक्यात चित्र जे बघताय, संतोष गुप्तांना ओळखता का तुम्ही? संतोष गुप्ता काय आहे, काय जेलमध्ये काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या बोलण्यासारख्या नाही आहे. आणि मला भयमुक्त म्हणजे मीच शांतताप्रिय असल्यामुळे मला वाटतं की पूर्ण तालुका शांतता लाभली पाहिजे, कायदा सुविधा राखला पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेचं जीवनमान उंचवलं पाहिजे, त्यांचे जे कामं आहे ते झाले पाहिजे, त्यांना जे अभिप्रेत असलेला विकास आहे हा झाला पाहिजे, याच्यासाठीच मी माझी उमेदवारी करतोय.
तुमच्या समोर एकीकडे समीर भुजबळ सारखं आणि दुसरीकडे विद्यमान आमदार सुहास कांदेचं आव्हान आहे, कसं पेलणार?
साहेब, मी बोललो ना, जनता, मी जनतेवर खूप विश्वास ठेवणारा नेता आहे. मी सत्तावीस वर्षाच्या माझ्या राजकारणामध्ये मला जनतेने जी साथ दिली, सर्वसामान्य जनता असेल, व्यापारी असेल, शेतकरी असेल किंवा युवक असतील, ह्या सगळ्यांनी मला साथ दिली आणि मला भरभरून प्रेम केलं. मला माझ्या नांदगाव तालुक्यातील जनतेवर आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांबद्दल ज्या गोष्टी घडल्या, उद्धव साहेबांबद्दल किंवा शरद पवार साहेबांबद्दल जी गद्दारी झाली ती कदापि महाराष्ट्र खपवून घेणार नाही. त्याच पद्धतीने या तालुक्यात देखील तीच परिस्थिती राहणार आहे. त्या तालुक्यात देखील ती जनता खपवून घेणार नाही आणि त्याला उत्तर जनताच देईल.
काही दिवसापूर्वी तुमच्यासोबत
भयमुक्त भयमुक्त नांदगाव ही टॅगलाईन वापरली. समीर भुजबळांची टॅगलाईन ती आहे, तुमची टॅगलाईन ती आहे. समीर भुजबळांचं स्पष्ट म्हणणं आहे की सुहास कांदेंबद्दल ते व्यक्त होत आहे आणि भयमुक्त म्हणताय. तुमचं भय नेमकं कोणाचं आहे, कांद्यांचं की भुजबळांचं?
एक गोष्ट लक्षात घ्या, भयमुक्त नांदगाव करायचं आहे, बरोबर? मला तर कोणाचंच भीती नाही, मी टू बी फ्रँक सांगतो. जनतेच्या मनात ज्यांच्या ज्यांच्याबद्दल भीती आहे, जनतेला माहिती आहे कोणाची भीती आहे आणि कोणाचं काय, त्या भीतीला मुक्त करायचं काम आम्हाला करायचं आहे. आणि ते जनतेला अभिप्रेत असलं, मी मगाशीच बोललो का जनतेला जे अभिप्रेत काम आहे ते मला करायचं आहे. त्याच्यामुळं भय कोणाचं आहे हे सांगण्यापेक्षा सगळ्या दुनियाला दिसतंय, मीडियाला दिसतंय का भय कोणाचं आहे, काय चाललंय काय नाही.
जरांगे फॅक्टरचा परिणाम नांदगाव मतदारसंघात काही होईल का?
सर, माझा नांदगाव तालुका असा आहे, का हा सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा नांदगाव तालुका आहे. आणि दुसरी गोष्ट, मी जी उमेदवारी करतोय, माझे वडील पण आमदार होते आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणारे आम्ही लोक आहे. त्याच्यामुळे जात मला माझे पदाधिकारी कुठल्या जातीचे किंवा माझ्याबरोबर जे आत्ता उभे आहे ते कुठल्या जातीचे हे सुद्धा मला माहीत नसतं. मग उमेदवारी करताना लोक जाती चे समीकरण बघून किंवा जातीचे आकडे काढतात की ह्या जातीची एवढी लोकसंख्या. तुम्ही मला जर विचारलं की कुठल्या जातीचं किती लोकसंख्या हे पण मला माहीत नाही. मी फक्त जनता आणि मानवता याच्यावर विश्वास ठेवतो आणि त्याच धर्तीवर मी चालणार आहे.
आपण काही दिवसापूर्वी समीर भुजबळ आपल्यातून फुटून नवीन उमेदवारी अर्ज या पक्षी आपल्यासमोर उभे राहिले, काय त्यावरती भुजबळ साहेबांची चर्चा झाली?
नाही, पहिली गोष्ट या बाबतीत वरती काहीच नव्हतं, ह्या मीडियाच्या चर्चा होत्या, त्याच्यामुळे आम्हाला त्याबद्दल काही माहीत नाही.
Okay, ठीक, thank you आणि अभिनंदन, शुभेच्छा.
Thank you.
एक मिनिट थांबा ना, इथंच थांबा.
थोडंसं कटावे घेऊ.
चर्चा
चर्चा चर्चा भाई
या शिर्के साहेब, इकडे. कराड साहेब या.
तुम्हाला सर ना.
आज खूप वेळ लागला हो फॉर्म स्क्रुटनीला.
खूप खूप
काय क्युरी काढली होती तुम्ही?
किरण,
का वकील साहेब, काय क्युरी होती काढली?
दोन दोन माईक माईक माईक
चर्चा करा असं ते बोलले.
त्यांचे कटावे घेऊन उमेदवार आहेत.
जेवण झालं.
हो, कटावे घ्या ना.
एक म्हणजे आमची सगळ्यांची इच्छा आहे पत्रकारांतर्फे या तालुक्यातलं वातावरण हे ज्या दिशेने चाललंय या तालुक्यात शांततेने मार्गाने, लोकशाही मार्गाने इलेक्शन झालं पाहिजे, मतदान झालं पाहिजे. याच्यासाठी मी आपल्यातर्फे प्रेसला विनंती करतो, सगळ्या जनतेतर्फे प्रेसला विनंती करतो का इलेक्शन कमिशनरने याची दखल घ्यावी आणि प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे असतील बूथ वाईज किंवा जो बंदोबस्त पाहिजे हा दिला गेला पाहिजे. भयमुक्त मतदान, लोकशाहीला अभिप्रेत मतदान हे करायचं असेल या तालुक्यामध्ये तर माझी विनंती आहे का इलेक्शन कमिशनर याची दखल घेतली पाहिजे आणि प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे हे बूथवर लावले गेले पाहिजे आणि त्या त्या पद्धतीचा बंदोबस्त दिला पाहिजे, जेणेकरून जनतेला लोकशाहीप्रती जी असलेली आस्था आहे किंवा आदर आहे ते मतदानातून व्यक्त करायसाठी त्याला मुक्तता मिळेल.
बस. हां, हो, चला.
अरे भाऊ तिथं आले, लॉन्सवर आले भाऊ, आले पाच मिनिटात आले.
शुभेच्छा.
भाऊ शुभेच्छा, best of luck.
Thank you, मदत करा सगळ्यांनी.
दिवाळीला खूप खूप शुभेच्छा.
झाले का?
हॅलो,
भाऊ, आज पाच नाही का आपल्याकडे?
हा लगेच का?
आता लगेच नाही, संध्याकाळी झाले, हे सगळं झाले.
मी मध्येच आहे.
हा कोणतं नाही मध्ये हे किती घेतलंय स्टँड? आता लाईव्ह चालू आहे का?
दोन अडीचशे रुपये.
लाईव्ह चालू आहे. हो. मग बंद करा ना, स्टॉप लवकर, लय वेळ लागेल. हा, तुम्ही बरोबर आले लाईव्ह मध्ये, बरोबर.
लाईव्ह मध्ये.
लाईव्ह म्हटलं तर बरोबर लगेच.